प ध नि ध नि प ध म प ग म रे ग म प ध प ध प म ग रे ग रे सा नि ध म प ध नि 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 सा रे ग रे ग म ग म प म प ध प ध नि ध नि प ध म प ग म रे म नि ध आ आ आ आ दुःख अडवायला अडवायला आ दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, हो मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. या गाण्यात एक शेवटचं कडवं जे आहे ते आपल्या मनाला लागण्यासारखं आहे. एक मित्र आपल्या मित्राला काय सांगतोय बघा, जाळताना मला काय सांगतोय मित्र की मी गेलो तरी माझी आठवण तुमच्या मनात राहिली पाहिजे. तसं आज भजनी बुवानी पण एकदा लक्षात गेलं की आज आम्ही गेलो, आज स्मारकं झाली हो, आमच्या कदम बुवांचं स्मारक झालं, परशुराम बुवांचं झालं, पाटील बुवांचं झालं. आमची ती अपेक्षाच नाही आहे. फक्त भजन क्षेत्रात नाव घेताना आदराने एक चांगला बुवा म्हणून आमचं नाव राहिलं तेवढंच. आणि शंभर टक्के घेणार लोक, कारण आपण वाईट काय करणार नाही. कोणी किती पेटाव शेलाव बोललं तरी आपण आपली संस्कृती कधी विसरू नका मंडळी. पेटाव शेलाव थोडक्यासाठी असतं, पण आपल्या भजनाला कुठे गालबोट नाही लागला पाहिजे. आज बऱ्याच ठिकाणी आम्ही फिरतो, अक्षरशः आम्हाला इतकं वाईट वाटतं, अरे काय तुमच्या कोकणातली भजनं रे, काय ही तुमची भजनं. लोक बोलतात आम्हाला, काय तुमच्या कोकणात चाललंय, काय तुमची भजनं, लाज वाटते आमका. पण ही परिस्थिती आम्ही चालली म्हणून हे नियम घातलेले आहेत. शेवटचं चरण काय बघा, जाळताना मला देह ठेवासा, जाळताना मला देह ठेवा असा, जाळताना मला देह ठेवा असा, जाळताना मला देह ठेवा असा, हात खा हात खांद्यावरी टाकल्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा. दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वनव्यामध्ये, मित्र वनव्यामध्ये गारव्याला.